सांगली लोकसभेच्या जागेच्या उमेदवाराचे नाव आज शिवसेनेने जाहीर केले आणि डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतशबाजी करत एकच जल्लोष केला आज जो शिवसेना पक्षाने आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे आदरणीय संजय राऊत साहेब आणि उद्धव साहेबांनी जो माझ्यावर विश्वास दाखवलाय महाविकास आघाडीतील सर्व प्रमुख नेते असतील या सर्वांनी मिळून आज माझ्यासारख्या एका शेतकऱ्याच्या मुलावर जो विश्वास दाखवलाय लोकसभेसारखी एवढी मोठी उमेदवारी देऊन खरखर मी या सर्वांचे मनापासून आभार मानतो कारण आज लोकसभेची उमेदवारी देत असताना खरखर अनेक गोष्टी बघितल्या जातात पण शेत जा एका शेतकऱ्याच्या मुलाला एका कुस्ती क्षेत्रात काम करणाऱ्या युवकाला तुम्ही जी संधी दिलेली आहे त्या संधी दिल्याबद्दल मी सर्व महाविकास आघाडी शिवसेना पक्ष आदरणीय उद्धव साहेब आणि आदरणीय संजय राऊत साहेबांचे मी मनापासून आभार मानतो प्रतिस्पर्धी आहेत त्यांच्याबद्दल त्यांच्याबद्दल दहा वर्षाच्या कारकिर्दीबद्दल काय सांग गेली दहा वर्ष झालं ज्या ज्या गोष्टीपासून आपला सांगली जिल्हा वंचित आहे त्यात अनेक गोष्टी आहेत म्हणजे औद्योगिक क्षेत्र असेल क्रीडा क्षेत्र असेल लॉजिस्टिक पार्क ड्रायपोर्टचा विषय असेल किंवा एअरपोर्टचा विषय असे अनेक प्रश्न आहेत की जे आज जिल्हा आपल्या त्यापासून लांब आहे कारण ह्या दहा वर्षामध्ये हे सर्व व्हायला पाहिजे होतं पण त्या गोष्टी आज जिल्ह्यामध्ये झालेल्या नाहीत म्हणून खरखर माझ्यासारख्या एका सामान्य शेतकरी कुटुंबातल्या मुलानं उमेदवारीसाठी खरखर मी अं वाटलं की आपण उमेदवारी करावी ह्या गोष्टी आपण पूर्ण करू शकतो कारण केंद्र स्तरावरनं ज्या ज्या गोष्टीचा जर अभ्यास केला आपण पूर्ण तर ह्या गोष्टी व्हायला काय अडचण नाही असं मला वाटते पण आजपर्यंत त्या का झाल्या नाहीत त्याबद्दल मी काही जास्त बोलणार नाही पण ह्या मी इथून निवडून आल्यानंतर भविष्यात येणाऱ्या पाच वर्षाच्या काळामध्ये ह्या सर्व गोष्टी पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे काँग्रेस नेते किंवा काँग्रेस कार्यकर्त्यांना काय आवाहन सर्वजण मिळून महाविकास आघाडी म्हणून एकत्र काम करूया आज मी उद्धव साहेबांच्या सभेपूर्वी ही जाहीर केलेलं होतं की जो महाविकास आघाडीचा सा उमेदवार असेल आदरणीय विशाल दादा जरी असतील तर त्यांच्या पाठीशी मी ठामपणे उभा राहीन महाविकास आघाडी म्हणून जो उमेदवार असेल तो त्याच्या पाठीशी आपण ताकदीनिशी सर्वजण उभा राहू हो। आणि महाविकास आघाडीचा सा उमेदवार निवडून आणण्यास प्रयत्न करू आपण त्यावेळी बोलताना चंद्रहार पाटील यांनी सांगितले की मागच्या दहा वर्षात विकासाच्या बाबतीत सांगली जिल्हा मागे गेला आहे एअरपोर्ट असेल किंवा ट्रायपोर्ट लॉजिस्टिक पार्क विकासाच्या अनेक संधी तसेच मतदारसंघातील युवक रोजगारांच्या संधी यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले तसेच महाविकास आघाडी म्हणून काँग्रेस नेते आणि कार्यकर्त्यांनी सहकार्य करावे आणि जर महाविकास आघाडीने विशाल पाटील यांना उमेदवारी दिली तर मीही त्यांच्या पाठीशी उभा राहीन असंही त्यांनी यावेळी सांगितलं